दर्यापूर अंजनगाव सीमेवर असणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जन्मभूमी असणाऱ्या शेणगाव येथे संत गाडगेबाबा यांच्या तिथीनुसार जन्मशताब्दी सोहळानिमित्त संगीतमय श्रीमद भागवत कथा सप्ताह हरिभजन पारायण राजेश्वर महाराज काळे परभणी यांच्या अमृतवाणीतून दिनांक दोन मार्च पासून आयोजित करण्यात आला असून या सोहळ्याची सांगता महाशिवरात्रीच्या दिवशी झाली. या भागवत सप्ताहानिमित्त मिरवणूक व महाप्रसाद दिनांक नऊ मार्च रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळी दहा वाजता गावातून भव्य रथ मिरवणूक निघणार असून या मिरवणुकीत पंचक्रोशीतील दिंडी सहभागी होणार आहेत. तर दुपारी काल्याचे कीर्तन झाल्यानंतर भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त या स्मारक समितीचे विश्वस्त डॉक्टर रवींद्र साबळे व डॉक्टर माधुरी साबळे यांनी महाशिवरात्रीनिमित्त संत गाडगेबाबा यांच्या स्मारकाचे दर्शन घेतले. या महाप्रसाद कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत गाडगेबाबा स्मारक समिती श्री क्षेत्र शेणगाव व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने यावेळी करण्यात आलेले आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.